Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्रावण मास 2025 भगवान शिव बरोबर शनिदेवाची पूजा का करावी, शनिदेवाचे उपाय केल्याने कृपा मिळेल ते कसे, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. श्रावण महिन्यात भगवान शिव यांच्याबरोबर शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळेल. भगवान शनिदेव हे भगवान शिव यांचे गुरु आहेत व त्यांची पूजा केल्याने शुभ फळं प्राप्त होतात. भगवान शनिदेव यांची पूजा केल्याने लाभ होतात. श्रावण संपूर्ण महिना भगवान शिव यांना समर्पित आहे. श्रावण महिन्यात सोमवार ह्या दिवसाचे विशेष महत्त्व आहे, म्हणून शिवभक्त पूर्ण श्रद्धेने भगवान शिव यांची पूजा अर्चा करतात. पण आपल्याला माहिती आहे का, श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव यांच्याबरोबर शनिदेव यांची पूजा करतात, त्यामुळे शनिदोषापासून मुक्ती मिळते. श्रावण महिन्यामध्ये शनिवारी शनिवारी न्यायाचे देवता शनिदेव यांची पूजा व उपाय केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. पण काही भक्त असे म्हणतात, श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव यांच्याबरोबर शनिदेवाची पूजा का करायची? शनिदेव यांना न्यायाचे देवता का म्हणतात? श्रावण महिन्यात शनिदेव यांची पूजा करण्याचे लाभ काय आहेत ते आपण आता बघूया. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव यांच्याबरोबर शनिदेव यांची पूजा का करावी? भगवान शिव शनिदेवाचे गुरु आहेत. भगवान शिव यांनी शनिदेव यांना न्यायाधीशाची पदवी दिलेली आहे. त्यामुळे शनिदेव मनुष्य, देव व पशु सर्वांना कर्मानुसार फळं देतात. म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव यांच्याबरोबर भगवान शिव यांची पूजा करतात, त्यांना शनिदेव शुभ फळं देतात. श्रावण महिन्यामध्ये शनिवार ह्या दिवशी पुढील उपाय केले तर होतील लाभ. वायुपुत्र शनिदेवाची आराधना. श्रावण महिन्यामध्ये वायुपुत्र हनुमानजींची आराधना जरूर केली पाहिजे. असे केल्याने मनुष्याचे शरीर बलवान व निरोगी बनते. अंजनीपुत्र हनुमानाची कृपा होऊन कोणते सुद्धा काम करण्यास गती मिळून बुद्धीमध्ये चांगली सुधारणा होते. त्याचबरोबर शत्रुनाश होऊन मित्रपरिवार वाढतो. ब्राह्मणाला दान द्यावे. शनिवार शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शरीरपीडा असणाऱ्या ब्राह्मणाच्या शरीराला तेल लावून गरम पाणी वापरून स्नान घालावे. मग श्रद्धापूर्वक खिचडी सेवन करण्यास द्यावी. त्याचबरोबर तेल, लोखंड, काळे तीळ, काळे उडीद, काळे घोंगडे दान करावे.
शनिदेवाला तेलाने अभिषेक करावा. शनिवारी तिळाच्या तेलाने अभिषेक करावा. त्याचबरोबर उडीद व अक्षता अर्पित कराव्या. हे उपाय केले तर शुभ फळं प्राप्त होतात. त्याचबरोबर कुंडलीमध्ये शनिदोष दूर होतो. शनिदेवाचा वैदिक मंत्र जाप करावा. शनिदेवाच्या पूजेबरोबर शनिदेवाचा मंत्र जाप करणे जरुरीचे आहे. त्यामुळे शनिदेवाची कृपा मिळून सर्व संकटे दूर होतील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.